जर तुमचा मुलांक चार आहे तर तुम्ही एक योद्धा आहात. तुमचं आयुष्य सोपं नाहीये, पण ते महान नक्की होऊ शकतं. फक्त योग्य मार्ग, योग्य संगत आणि श्रद्धेची सावली तुमच्यासोबत असावी लागते. तुमची जन्मतारीख जर चार, तेरा, बावीस किंवा एकतीस असेल तर तुमचा मुलांक चार आहे आणि या मुलांकावर राज करते राहू नावाची ती गूढ, मायावी आणि उलथापालथ घडवणारी ग्रहशक्ती. आणि म्हणूनच चार मुलांकाच्या लोकांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. काही अत्यंत परिणामकारक उपाय आहेत जे तुम्हाला राहूच्या नकारात्मक प्रभावातून बाहेर काढू शकता आणि एक यशस्वी, सुसंवादपूर्ण आणि आध्यात्मिक मार्गावर नेऊ शकतात. असा एक रहस्यमय मंत्र देखील आहे जो चार मुलांकासाठी अमोघ ठरू शकतो. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चार मुलांकाच्या लोकांचा जीवन प्रवास कधी सरळ रेषेत चालत नाही. यांचं आयुष्य म्हणजे वळणावळणाचा रस्ता, जिथे अनेकदा संकट, चढ उतार आणि अकल्पनीय अनुभव येतात. पण विशेष गोष्ट म्हणजे या सगळ्यातून जसं हे लोक बाहेर पडतात तसं त्यांचं आत्मबळ इतर कोणत्याही मुलांकापेक्षा अधिक सशक्त होतं. राहू हा ग्रह अंधार, भ्रम, मोह, आकस्मिकतेचा अधिपती आहे. तो माणसाला यश देतो, पण त्या यशामागचं स्थैर्य घेऊन टाकतो. आणि म्हणूनच चार मुलांकाच्या लोकांनी जीवनात सतत सावध आणि शहाणं राहणं खूप गरजेचं असतं. या लोकांचं व्यक्तिमत्व अतिशय वेगळं, गंभीर आणि काहीसं रहस्यमय असतं. अनेक वेळा हे लोक एकटे राहणं पसंत करतात. त्यांना त्यांच्या स्वतंत्र विचारसरणीमध्ये राहायला खूप आवडतं. त्यांच्याकडे एक विलक्षण निरीक्षण शक्ती असते जी त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवते. पण याच व्यक्तिमत्वामुळे लोक त्यांना नेहमी समजून घेण्यात चुकतात आणि हीच गोष्ट त्यांचं एकटेपण वाढवते. राहूच्या प्रभावामुळे हे लोक कधी अचानक प्रचंड यशस्वी होतात तर कधी अगदी शून्यावर येतात. म्हणूनच चार मुलांकाच्या व्यक्तींनी जीवनात स्थैर्य हे ध्येय ठेवायला हवं. राहूच्या नकारात्मक प्रभावांपासून मुक्त होण्यासाठी चार मुलांकाच्या लोकांनी काही विशिष्ट उपाय करायला हवेत. जसं की दर शनिवार रविवार श्री हनुमानाची पूजा करणं, राहू स्तोत्राचं वाचन करणं आणि ओम राम राहवे नमः हा मंत्र रोज एकशे आठ वेळा जपणं. हे उपाय अत्यंत प्रभावी ठरतात. विशेषतः निळ्या रंगाचे कपडे, काळं तीळ, उडीद डाळ आणि नीलम रत्न वापरणं या गोष्टींमुळे खूप फायदा होतो. यामुळे राहूची ऊर्जा सुसंगत राहते आणि तुमचं नुकसान होण्यापासून बचाव होतो. परंतु अनुभवी ज्योतिषाच्या सल्ल्यानेच नीलम घालावा. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय हा रहस्यमय मंत्र राहूला शांत करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. त्याचा जप दररोज केल्याने मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि योग्य दिशा मिळते.
भक्तीच्या दृष्टीने चार मुलांकाच्या लोकांनी शनी आणि हनुमानाची आराधना करावी, हे अत्यंत प्रभावी ठरतं. विशेषतः हनुमान चालिसा, बजरंग बाण आणि शनिवारी शनी मंदिरात तेल वाहणं यामुळे राहूचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. या व्यतिरिक्त चार मुलांकाच्या लोकांनी दररोज नारळाच्या तेलाचा दिवा लावून शुद्ध मनाने प्रार्थना करावी. या लोकांचं मन खूप विचार करतं, त्यामुळे ध्यान, जप आणि एकांतात ध्यानधारणा करणं त्यांच्यासाठी फायदेशीर ठरतं. चार मुलांकाच्या व्यक्तींचं प्रेमजीवनही अनेकदा आव्हानांनी भरलेलं असतं, कारण त्यांच्या स्वतःचे विचार इतके ठाम असतात की त्यांना दुसऱ्यांच्या भावनांचा स्वीकार करण्यासाठी वेळ लागतो. पण जेव्हा ते प्रेम करतात तेव्हा ती भावना खूप खोलवर असते. ते फार संवेदनशील असूनही ती भावना उघड करत नाही आणि म्हणून त्यांच्या नात्यांमध्ये गैरसमज निर्माण व्हायला सुरुवात होते. यासाठीच या लोकांनी संवाद कौशल्य वाढवणं आणि नात्यांमध्ये पारदर्शकता आणणं खूप गरजेचं आहे. चार मुलांकाचे लोक अतिशय शिस्तबद्ध, चौकस आणि कल्पक असतात. ते उत्तम तांत्रिक, संशोधक, गणितज्ञ, संगणक क्षेत्रातील तज्ज्ञ किंवा गुप्तचर सत्तांमध्ये उत्तम कामगिरी करू शकतात. राहूचा संबंध सायबर, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि डिजिटल माध्यमांशी असतो. त्यामुळे हे लोक आधुनिक तंत्रज्ञानाशी जोडले गेले तर त्यांना मोठं यश मिळू शकतं. पण राहू भ्रम निर्माण करतो आणि अति आत्मविश्वासात चूक घडवतो. त्यासाठी या व्यक्तींनी स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवणं खूप गरजेचं आहे. आरोग्याच्या दृष्टीने चार मुलांकाचे लोक त्वचेसंबंधी विकार, मानसिक थकवा, डोकेदुखी किंवा हार्मोनल असंतुलन यासारख्या समस्या अनुभवतात. त्यामुळे तुम्हाला नियमित व्यायाम, वेळेवर झोप आणि सातारपण टाळून सात्विक आहार घेणं गरजेचं आहे. अन्नामध्ये तेलकट, मैद्याचे पदार्थ आणि रात्रीचे अन्न खाणं टाळावं. हे राहूचं संतुलन राखण्यासाठी मदत करू शकतात. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न कमेंटमध्ये लिहू शकता. त्याचसोबत व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चार मुलांक असलेल्या तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाच मुलांकाच्या व्यक्तींचं भविष्य, त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांच्या उपाययोजना पाहणार आहोत. तोपर्यंत असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.